नमस्कार, आपलं किचन या चॅनेलमध्ये मी सुवर्णा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी आहे मटण करी. इथे मी दीड पाव मटण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. यात घालूया अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि कोथिंबीर. हे चांगलं मिक्स करून घेऊया. याला एक तास मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवू. कढईमध्ये तेल गरम करत ठेवले आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा घालू. कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजून घेऊ. त्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालू. मटण चांगलं दोन तीन मिनिटे परतून घेऊ. मटण परतून झालेले आहे. कढईवर खोलगट ताट ठेवून त्यात अर्धा ग्लास पाणी घालू. कमी गॅसवर चार पाच मिनिट मटण शिजवून घेऊया. चार पाच मिनिटानंतर ताटावरचं पाणी गरम झाले आहे. मटणालाही पाणी सुटले आहे. या पाण्यामुळे मटणाच्या आणि रश्श्याला चव चांगली लागते. ताटावरचं गरम पाणी घालू. अजून एक ग्लास गरम पाणी घालून मटण शिजवून घेऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले आहे. ते गरम झाले, त्यात बारीक केलेला एक मोठा कांदा घालू व चांगला परतून घेऊ. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा भाजून झालेला आहे. त्यामध्ये घालू एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि एक टोमॅटो. कांद्याबरोबर हे चांगलं भाजून घेऊया. भाजून झालेले आहे. यामध्ये घालू दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा बारीक वाटलेलं तीळ खसखस.
कमी गॅसवर एक मिनिट मसाला भाजून घेऊया. मसाला भाजून झालेला आहे. यामध्ये घालू शिजवलेलं मटण. चांगलं मिक्स करून घेऊ. रशाला एक उकळी आणूया. रशाला उकळी आलेली आहे. यामध्ये घालू एक वाटी नारळाचं दूध. चांगलं मिक्स करून पाच मिनटं शिजवून घेऊया. पाच मिनिट झालेले आहे. यामध्ये घालू अर्धा चमचा मीठ, एक चमचा गरम मसाला. चांगलं मिक्स करून एक मिनिट शिजवून घेऊया. एक मिनिट झालेला आहे. कोथिंबीर घालून गॅस बंद करू. तयार आहे मटण करी.